जसं मी आता आणखीन एक बातमी वाचली की बिहारमध्ये आता निवडणुका येत आहेत आणि बिहार निवडणुकीच्या तोंडावर माननीय पंतप्रधान महोदयांनी तिथल्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकलेले आहेत स्वतःहून स्वतःहून जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात हे पंतप्रधानांनी बिहारमधल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या खात्यात टाकले, अशा प्रकारची ती बातमी आहे. मग मी पंतप्रधानांना सांगतोय की तुम्ही सुद्धा एकतर आमच्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करण्याची जबाबदारी घ्या. किती पैसे द्यायचे, कुठून पैसे द्यायचे, आपण सगळे विसरला असाल म्हणून आठवण करून देतो की जेव्हा करोनाचं संकट आलं होतं तेव्हा पीएम केअर फंड नावाचा एक फंड हा निर्माण केला गेला, ज्याचा मायबाप कोण हे अजून कळलेलं नाही, त्याची माहिती माहितीच्या अधिकारात मिळत नाही, मागितली तरी मिळत नाही, सगळं काही गुप्त आहे. पण कानावर आलं होतं की करोनाच्या काळात लाखो कोटी रुपये पीएम केअर फंडामध्ये हे गोळा केले गेले. पंतप्रधानांना सांगतो की पीएम केअर फंड आता वापरा.